सुरक्षा आमची, सुरक्षा तुमची, रस्ता सुरक्षा. सुरक्षा आमची, सुरक्षा तुमची, रस्ता सुरक्षा. खड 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 खड्ड्याची, नाचणाऱ्या पॅचवर्कची. खड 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 खड्ड्यांची, नाचणाऱ्या पॅचवर्कची. सुरक्षा आमची, सुरक्षा तुमची, रस्ता सुरक्षा. धड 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 मीटरची, तरुणाईच्या वेगाची. धड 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 मीटरची, तरुणाईच्या वेगाची. सुरक्षा आमची, सुरक्षा तुमची, रस्ता सुरक्षा. वेळ क्रिकेटच्या खेळाची, मैदाने नको रस्त्याची. वेळ क्रिकेटच्या खेळाची, मैदाने नको रस्त्याची. सुरक्षा आमची, सुरक्षा तुमची, रस्ता सुरक्षा. आवड सर्वांना भाजीची, पण रस्त्यावर का विकायची? आवड सर्वांना भाजीची, पण रस्त्यावर का विकायची? सुरक्षा आमची, सुरक्षा तुमची, रस्ता सुरक्षा. गरज नियमांच्या धड्याची, स्वतःहून अंगीकारण्याची. गरज नियमांच्या धड्याची, स्वतःहून अंगीकारण्याची. सुरक्षा आमची, सुरक्षा तुमची, रस्ता सुरक्षा. रस्ता सुरक्षा.